Nagpur मध्ये digitalarrest दाखवत लाखोंचा गंडा घातला गेल्याचा प्रकार घडलाय. सेवानिवृत्त बँक अधिकाऱ्याला 29 लाखांचा गंडा घातला गेला. दिल्ली स्फोटाशी निगडीत मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये नाव आल्याची बतावणी केली गेली. मुंबई पोलीस मुख्यालयातून बोलत असल्याचं सांगून या अधिकाऱ्याला गंडा घातला गेला. बनावट अटक वॉरंट पाठवून पैशांची मागणी केलेली होती. पीडित वृद्धानं एफडी मोडून आरोपींना 29 लाख रुपये पाठवले. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांच्याकडून. जितेंद्र, सायबर पोलिसांनी या सगळ्या संदर्भात आता काय नेमकं पाऊल उचललंय?
रिद्धी, आपण पाहिलेलं आहे की अलीकडच्या काळामध्ये digitalarrest करून मोठ्या प्रमाणात सायबर गुन्हेगार लोकांकडून पैसे उकळतात. आता याच प्रकरणात दिल्ली स्फोटाशी संबंधित आरोप असल्याचं करत त्याच्यातूनही मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल झाला म्हणून एका नागपुरातील वयोवृद्धांकडनं तब्बल 29 लाख रुपये उकळण्यात आलेले आहेत. सुरुवातीला फोन कॉल करण्यात आलेले होते, त्यानंतर सतत व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून त्यांना धमकावण्यात आलं आणि त्यांना आपण पोलीस असल्याचं सांगण्यात आलं. त्यासाठी त्यांनी Nagpur मुंबई पोलीस असेल किंवा दिल्ली NIA असेल किंवा लखनौ ATS यासारख्या यंत्रणाचा आपण बनावट पोलीस असल्याचा दावा केलेला होता आणि त्या माध्यमातून तब्बल 29 लाख रुपये या वृद्धाकडून उकळण्यात आलेले आहेत. सायबर पोलिसांनी आता गुन्हा दाखल केलेला आहे आणि जो ट्रेल असतो म्हणजे ही कुठपर्यंत यंत्रणा गेलेली आहे त्याचा शोध आता हे Nagpur सायबर पोलीस घेत आहेत. त्याचबरोबर गुन्हाही दाखल करण्यात आलेला आहे. मात्र नागरिकांनी अनेकदा जनजागृती देखील करण्यात आलेली आहे आणि नागरिकांनी देखील सतर्क राहावं असंही आवाहन सायबर पोलिसांकडून करण्यात येत आहे.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी.
रिद्धी,